खासदार विशाल पाटील काँग्रेस कमिटीत दाखल नूतन खासदारांचे मफलर घालून केलं स्वागत तर सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार काँग्रेसचे निवडून येतील खासदार विशाल पाटील अपक्ष उमेदवारीवर निवडून आलेले आणि काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील आज काँग्रेस कमिटीमध्ये दाखल झाले नूतन खासदारांचे काँग्रेसचे मफलर घालून स्वागत करण्यात आले काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत सांगलीत काँग्रेस कमिटीमध्ये कार्यकर्त्यांची आढावा बैठक का आयोजित करण्यात आली होती काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी आणि श्रीमती सोनिया गांधी यांच्या कडेगाव येथील पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या सभेच्या संदर्भात माहिती देण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती दरम्यान सिद्धरा साहेबांची सांगलीमध्ये सभा झाल्यानंतर काँग्रेस विचाराचा खासदार निवडून आला आता श्रीमती सोनिया गांधी आणि राहुलजी गांधी यांची कडेगाव इथं झाल्यावर सांगली जिल्ह्यात चार ते पाच आमदार निवडून येतील असे मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केले तुम्हाला फक्त त्याबद्दल आपण चांगली चव मोठी घ्यायची या हेतून लोकसभा मतदारसंघावर जर प्रभाव पडला ह्या हेतून बाळासाहेबांनी ती सांगली घेतली होती आपली जबाबदारी असताना सुद्धा गडेगाव पोलीस मतदारसंघातून आणि जत मतदारसंघात ज्या लोक सांगलीत आले आणि ते सांगली किंवा मोठा कार्यक्रम झाला म्हणून काँग्रेसच्या विचाराचा खासदार त्या ठिकाणी <स्थ> आपण फेरा फेरायची वेळ आलेली तेर आहे

सोनियाजींच्या राहुलजींच्या कार्यक्रम कार्यक्रमामुळे जिल्ह्यात किमान चार ते पाच आमदार हे काँग्रेस पक्षाचे कार्यक्रम प्रत्येकाने सिरियसली घ्यावं लागलं ते सहकार्य ह्या ठिकाणी आपण सगळ्यांनी करायचं ठरवलेलं आहे बाळासाहेब कामतात आम्ही सगळे घरचे बोलणार आहे कुठेही कुठेही राजकारण एकामेकांचं गट तट ह्यात कुठं मिसळून जावा एक सर्यंत लोकसभेत आपण लढलो त्याच्या पुढच्या ताकदीनं आपण विधानसभेत लढायचं आहे हा कार्यक्रम उत्साह आहे कमी पडलो म्हणून येऊ शकतो असं करू नका लोकांच्यात खूप उत्साह आहे राहुल गांधींना सोन्याजींना पाहण्याची इच्छा आहे लोकांना त्यांना ऐकण्याची प्रत्येकच्या ऐकण्याची इच्छा आहे प्रत्येक प्रत्येक वेळेला एवढे मोठे नेते आपल्या जिल्ह्यात उपलब्ध होत आणि ही आपल्याला सुवर्ण संधी आहे आनंद कदम साहेबांचा त्या ठिकाणी कुठल्याचा कार्यक्रम असल्यामुळे ते खूप ज्या कार्यक्रम मॅडम ते घेत असतात पण तब्बे सुद्धा इतर कार्यक्रम कार्यक्रमामुळे असे कार्यक्रम घेत नाही एवढं कॉन्ट्रीब्युशन आज कदम साहेबांचं पक्षासाठी आहे ते योगदान बघून त्यांनी आता या ठिकाणी कार्यक्रम स्वीकारला आपण नशिबवान आहे की आपण हा एवढा मोठा कार्यक्रम होत असताना आपण पदावर आहे तुम्ही सगळी पक्षाच्या पदाधिकारी म्हणून आहात आणि त्याचा पुरेपूर फायदा লোক পাৰি প্ৰয়োজন কৰা